हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? आता 2 दिवस झालं बघा, पाऊस थोडासा कमी होता, आज बऱ्यापैकी उघडला होता म्हटल्यानंतर मग अंगणामध्ये थोडंसं झाडं मारून घ्यायचं होतं. आता पावसाळ्यात कसं पावसामुळं झाडायला येत नाही बाहेरचं जास्त, पण ज्यावेळी उघडेल त्यावेळी असं एखादा दिवस उघडतो, मग त्यावेळी पटकन असं झाडून घेतलं तर होऊन जातं. नाही तर काय होतं, हे पालं जे पडतात ना, फणसाची झाडं आहेत साईडनं भरपूर, मग त्याचं पालं पडतं जास्त असं, आणि पाऊस असेल तर मग ते असं मातीबरोबर चिकटून बसलेलं असतं, निघत नाहीत. मग थोडासा जरी उघडला ना, मग असं खराट्यानं झाडून घेतलं की स्वच्छ होतं थोडंसं. उन्हाळ्यात कसं रोजच्या रोजच झाडावं लागतं, तसं पावसाळ्यात ज्यावेळी पाऊस उघडेल त्यावेळेसच झाडायला येतं आणि जास्त कचरा होत नाही. उन्हाळ्यात पालं जास्त पडतं, तसं पावसाळ्यात काही एवढं पालं वगैरे पडत नाही. आता हे 8 दिवसाचं झाडलेलं आहे बघा, आणि उन्हाळ्यात रोजच्या रोज झाडलं तरी याच्या डब्बल असा कचरा निघतो, तसा पावसाळ्यात एवढा कचरा निघत नाही आहे. त्यामुळे पावसाळ्यात झाडायचं काम थोडंसं कमी होतं, कपड्याचं काम वाढतं, पण झाडू मारायचं जास्त हे राहत नाही. सगळं पालं वगैरे सगळं गोळा करून घेतलं आणि भरून टाकला कचरा लगेचच, नाही परत त्याच्यामध्ये लगेचच पालं गोळा करून ठेवलेले आहेत, वाळवी तयार होते लाल माती असल्यामुळं. आणि आता पाऊस भरपूर आहे त्यामुळं ना जास्वंदीला काही फुलंच हे होईना झालेत, तर लागणं झालेत. काही शोची झाडं आहेत आणि जास्वंदी आहेत, थोडे झेंडूची फुलं आहेत, पण आता फुलं जास्त भेटतच नाही आहेत. मग झाडून असं हे संध्याकाळच्या वेळेला मी झाडून घेतलं होतं, कारण दिवसभर थोडंसं पाऊस उघडल्यानंतर बऱ्यापैकी हडकलं होतं म्हटल्यानंतर झाडू मारून घेतला सगळा. आणि हे असं सगळीकडं आता हिरवंगार आणि गवत पण आता ना थोडं थोडं वाढायला लागलेलं आहे. थोडंसं थोडंसं एक एक बाजू क्लीन केलं की होऊन जातं. आणि हे प्रांजलचा आज कार्यक्रम होता, स्कॉलरशिप भेटलेलं तिथं आणखी एका ठिकाणी त्यांना हे सन्मान भेटणार होतं, मग तिथं गेलो होतो. स्कॉलरशिप चौथी सातवी भेटलेली आणि दहावी आणि बारावीला ज्यांना फुल मार्क पडलेले आहेत त्यांच्यासाठी हा ठेवलेला होता.
പറയണ്ടേ, ഇവിടെ എന്താ പരിപാടി? എന്ത് പരിപാടിയാ ഇന്നിവിടെ നടക്കുന്നത്? എന്ത് പരിപാടിയാ? എന്തിനാ നിങ്ങളെല്ലാം ഇവിടെ വന്നിരിക്കുന്നത്? ഉഷാറ് പോരാ. ഒന്നുകൂടി മക്കളെ, റെഡി?
മക്കളെ, ഇവിടെ പോലീസ് സംവിധാനമുണ്ട്. കേരളത്തിലെ പോലീസിനൊരു പണിയുണ്ട്. ഇവിടെ ആ പണി നടപ്പിലാക്കുന്നത് പോലീസ് സ്റ്റേഷനിൽ കൂടെയാണ്. നിങ്ങളുടെ സ്കൂൾ രാവിലെ 10 മണിക്ക് തുറന്ന് വൈകുന്നേരം 4 മണിക്ക് അടയ്ക്കുന്ന പോലെ രാവിലെ തുറന്നടയ്ക്കുന്ന ഒരു സാധനമല്ല എന്ത്? എന്തേ? പോലീസ് സ്റ്റേഷൻ. പോലീസുകാര് വന്ന് ക്ലാസ് എടുത്തു പോയാൽ നിങ്ങള് ഇനി അത് മറക്കരുത്. നിങ്ങളൊന്നും എവിടെയും എഴുതി വെക്കണ്ട. നിങ്ങളുടെ മനസ്സെന്ന്
സ്ഥാനവും നേടിയിട്ടുള്ള നമ്മളെ ഗ്രന്ഥാലയത്തിന്റെ അഭിമാനമുയർത്തിയിട്ടുള്ള പ്രിയപ്പെട്ട സുമേഷ് മാഷ്ക്ക് ഗ്രന്ഥാലയത്തിന്റെയും നിങ്ങളുടെ എല്ലാവരെയും നന്ദി രേഖപ്പെടുത്തുന്നു. ആദ്യമായി
SI आलेले होते. त्यांचा बराच वेळ 1 तास ते 1.5 तास म्हणजे लेक्चर चालू होतं. 21 वर्ष झाले त्या लेडीज पोलीस आहेत, म्हणजे ड्युटी करतात. आणि आता केरळ राज्यामध्ये बघा 2017पासून पिंक पोलीस म्हणून हा एक नवीन म्हणजे हे केलेलं आहे त्यांनी. कॅलिकटमध्ये, वडगऱ्यामध्ये म्हणजे त्यांच्या बऱ्याच अशा शाखा आहेत. पिंक पोलीस म्हणजे पिंक हा लेडीज कलर मानला जातो आणि त्यांचा एक आता नंबर दिलेला आहे. तुम्ही कुठेही असाल, काही अडचण आली असेल तुम्हाला, तर तुम्ही ना लगेच त्या फोन नंबरवरती कॉल करून ना त्यांची हेल्प घेऊ शकता. मग आता 6 वर्ष झालं ह्या ऑफिसर आहेत त्या त्याच्यामध्ये आहेत पिंक पोलीसमध्ये. भरपूर असं त्यांनी म्हणजे हे केलं, सांगितलं बराच वेळ. आणि नंतर मग मुलांना सन्मान दिलं आणि कृष्णाला दीदीचा सन्मान पण घ्यायचा होता, तोही घेतला आणि परत पण त्यांच्याजवळच जाऊन थांबला होता. त्याला बोलवलं तरी तो येतच नव्हता. त्या म्हटले असू दे थांबू दे, काही म्हणजे हे नाही, पण त्याला अशी भीती वगैरे काही वाटत नाही, नवीन लोक आहेत काही तसं काही नसतं त्याचं. मग तिथं चहा आणि समोसा होतं, ते पण खाल्लं आणि नंतर मग घरी आलो. <coughs> खूप छान म्हणजे त्यांचं लेक्चर खूप छान होतं. बराच वेळ चाललं, लेट झालं होतं थोडंसं, पण छान सांगितलं. सेल्फ डिफेन्स म्हणजे कसं राहिलं पाहिजे, हे केलं पाहिजे, मुलांना ना प्रोत्साहन भेटेल असं म्हणजे हे होतं. आणि नंतर हे मी आता सकाळी पीठ संपलेलं होतं म्हटल्यानंतर बादली घासून ठेवली होती. इकडं म्हणजे असंच प्लॅस्टिकच्याच बादल्यांमध्ये स्टोअर करून ठेवतो. मग आता वाळलेली होती म्हणल्यानंतर पुसून त्याच्यामध्ये पीठ काढून ठेवलं. आणि इथं देवळामध्ये कृष्णाच्या मंदिरामध्ये ना अन्नदान होतं. मग मला काही जायला नाही जमलं, पण माझ्या शेजारच्या ज्या काकू आहेत त्या जातेत, मग त्यांनी माझ्यासाठी पायसम आणलेलं होतं. म्हणजे त्या जेव्हा पण जातील त्यावेळी ना असं घेऊन येतात.
पायसम म्हणजे गव्हाची खीर असते ती, खूप छान लागते चवीला. मंदिरातला प्रसाद कसा छानच असतो. आणि इकडं कसं हे घालून नारळाचं दूध आणि तूप घालूनच केलेलं असतं, त्यामुळं चव अगदी छान असते. मग ते पण काढून ठेवलं. बाकी स्वयंपाकाची पण तयारी केली, कणिक वगैरे मळून ठेवली, कुकर लावून दिला. आणि नंतर मग कृष्णाचा थोडा अभ्यास होता, होमवर्क तो पण करून घेतला. तिला आता आज जाऊन बस म्हणलं बेडरूममध्ये, कारण त्याच्या आवाजामुळं त्याचं जास्त मोठ्यानं ओरडून ओरडून करत असतो, त्यामुळं मग तिला डिस्टर्ब होते. मग तिनं तिचं तिचं आत बसून करत होती. आणि काही असेल विचारायचं तर मग येऊन विचारते. तिला कसं ट्युशन आहे म्हणल्यानंतर बऱ्यापैकी मग ट्युशनमध्ये तिचं सॉल्व होऊन जातं. आता हिंदीचं काही असेल तर मग हिंदीचं मी घेते तेवढं, बाकी मग सगळं ती घेतात. आता इंग्लिश वगैरे तिचं बाकीचं नाही जमत, एवढं टफ आहे मुलांचं थोडंसं, त्याच्यामुळं. आणि कृष्णाचं काही हे असते, इझी असते, त्यामुळं मग कृष्णाचं मी घेते. आता त्याचं टीचरनं काही सांगितले असेल त्याला, म्हणजे नोट कशा कोणत्या ह्याला कशा घ्यायचे त्या ते बाकी सगळं पण तीच बघते. मग ती सांगत होते एवढ्या अशा नोट त्याला आणाव्या लागतात, काही एक लाईनीची, दोन लाईनीची, अशा चार लाईनीची. <coughs> त्याच्या काही नोट आणायच्या राहिल्या होत्या, ते पण तिनं सांगितलं हे असं असं घेऊन या म्हणल्यानंतर. आणि बाकी राहिलेला होमवर्क पण मग त्याचा करून घेतला. त्याला थोडासा म्हणजे वेळ जातो, म्हणजे एवढ्या पटकन काही करत नाही तो होमवर्क. <coughs> बॅगेत काय आहे काय नाही चेक करून ना त्याचं मग भरून ठेवते. नंतर मग स्वयंपाक वगैरे पण आवरला, जेवण वगैरे झालं. डेली रुटीन म्हणल्यानंतर हे असंच असतं, दिवसभराचं आपण जे काही करतो तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.